हर हर महादेव
शंभो.
मग अशा रीतीनं भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. भजन केल्याच्यामुळे भगवान महादेव आणि रामाला म्हणतायत, श्रीरामा तुझं कल्याण हो, मी तुझ्यावर करुणावलय दृष्टीनं आणि कृपाच केली आहे. बोल तुला तुझ्या जीवनात आणि काय पाहिजे? त्यावेळेला श्रीराम म्हणतायत, मला दुष्टाचा नाश करण्याकरिता त्या रावणाच्यावर विजय मिळवता आला पाहिजे. भगवान म्हटले ठीक आहे, नक्की आणि तुझा विजय होईल. तेव्हा श्रीराम म्हणतायत, देवा माझ्याकरता तुम्ही या ठिकाणी प्रगट झालात ना, म्हणून आता इथेच थांबा आणि जगाचं कल्याण करा. तेव्हा भगवान म्हटले ठीक आहे. मग देव आपल्या दिव्य शक्ती रूपानं आणि त्या ज्योतिर्लिंगामध्ये प्रविष्ट झाले. हे आणि दिव्य अशा प्रकारचं लिंग रामानं स्थापन केलं. रामाकरता महादेव तिथं प्रगट झाले आणि म्हणून रामेश्वर या नावानं आणि ते प्रसिद्धीला आलं. हे भारताच्या दक्षिण टोकाला हिंदी महासागर आणि त्या हिंदी महासागराच्या किनाऱ्यावरती आहे. अगदी शेवटचा आपला टप्पा दक्षिणेला. जर तुम्ही गेलात तर तुम्हाला रामेश्वर दर्शन होईल. या रामेश्वराच्या लिंगावरती जर गंगा जल सोडून अभिषेक केला तर अभिषेक करणारा मनुष्य जीवनमुक्त होतो. म्हणजे त्याला पुन्हा मानव व्हावं लागत नाही, त्याला मुक्ती मिळते. ज्याला असं वाटत असेल की हा मानवाचा देह आता पुन्हा नको, त्यानं कुठं जायचं? रामेश्वरला, आणि गंगा जलानं देवाला अभिषेक करायचा. मग पुन्हा तुम्हाला खिरोद्यात यावं लागणार नाही. जर अशी इच्छा असली तर जाऊ शकतात. आणि आता एक शेवटचं राहिलं. किती लिंग झाले? अकरा. आता एक शेवटचं आहे, त्याचं नाव घृष्णेश्वर. ही कथा आपल्या समोर सादर करतो. वंदे महोदातरस्य स्वभावं घृष्णेश्वर सख्यं शरणं प्रपद्ये. संत सांगतात, महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला देवगिरी नावाचा आणि एक पर्वत आहे आणि त्या पर्वताच्या पायथ्याशी भारद्वाज गोत्रामधील सुधर्मा नावाचा ब्राह्मण आणि वास्तव्य करीत होता. त्याच्या पत्नीचं नाव सुदेहा, म्हणजे सुंदर. सुदेहा म्हणजे सु म्हणजे चांगले, देह म्हणजे जिचा देह चांगला अशी सुदेहा, सुंदर देहाची युक्त. पुन्हा पतिव्रता, अतिथ्यशील, अतिथी लोकांची मनोभावानं आणि सेवा करणारी देवभक्त, भगवान परमात्म्याची उपासना करण्यात धार्मिक कार्यामध्ये आणि जिला मुळात आवड होते अशी महान पतिव्रता. म्हणजे ब्राह्मणही चांगला आणि पत्नीही चांगली होती. अहो ती पतिपरायण होती. पतिपरायणा म्हणजे पतीच्या मनाप्रमाणे वागणारी जी असते तिला म्हणतात पतिव्रता, पतिपरायणा. पतिव्रता नाही, त्याच्यात शब्द तयार होतो बरं का. पतिव्रता ही वेगळी आणि पतिव्रता वेगळी. कृतीकडे लक्ष दिलं म्हणजे कळेल तुम्हाला. पतिव्रता वेगळी आणि पती कळतं का हो तुम्हाला मी काय केलं ते? पतीच्या व्रता. बघ आमच्या म्हाताऱ्या मावशांना कसा आनंद झाला. महाराज यांना सांगा जरा ह्या आणि सगळ्या डोक्यावर बसल्या. कोणाच्या? तुम्हाला नाही म्हणत आहे बरं, तुम्ही सगळ्या चांगल्या आहे म्हणून तर एवढ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी होताय. पवित्र आणि भगवंताच्या कथेत अ यांच्यात अशी ताकद आहे, जो आणि देव धर्म करत नाही त्यालाही देव करायला भाग पाडण्याचे समर्थ ताकद आमच्या माता भगिनीमध्ये देवानं दिली आहे. जो कधी देव करत नाही, जो कधी कीर्तनात येत नाही, जो आणि कधी पुण्यार्जन करत नाही, जो कधी साधूच्या पायावर डोकं टेकवत नाही, त्याला पाया पाडायला भाग पाडणारी आमची ही भाग्यवान नारीच आहे.
पतिपरायणा. संत वर्णन करतात, पतीची आमता आणि अनुसरोनी पतिव्रता अनायासे आत्महिता पाविजेते. अहो आपल्या पतीच्या आणि मनोगताप्रमाणे वागणारी आणि ही सुधर्मा बर का त्याची आणि पत्नी सुदेहा वेद वर, वर्णित मार्गाप्रमाणे आणि चालणारी होती. पती अग्निहोत्री म्हणजे नित्यानं हवन वगैरे साधना करीत होता. त्रिकाल संध्या करणारा अत्यंत पावित्र्य जीवन जगत होता. वेद आणि शास्त्र जे ते पारंगत होता. शिष्यांना विद्यादान करत होता. जी विद्या आपल्याला आहे ती जर दुसऱ्याला दिली तर त्याच्यामध्ये आणि खूप वाढ होते. आणि म्हणून विद्या दान महत्वाचं सांगितलं या जगामध्ये. आणि असाच तो ब्राह्मण भगवान शंकराचा उपासकही होता. दोघं पती पत्नी सुशील, विचारवंत, कोणालाही न लुटणे, अनाथ आपल्यापेक्षा जे आहेत त्यांना सनाथ करण्याची त्यांची वृत्ती, आणि अशा पवित्र जीवन जगणाऱ्या त्या जोडप्याला ते पापाला फार भीत होते. म्हणजे पाप त्यांच्या जीवनात घडलंच नाही. आणि अशा या सात्विक ब्राह्मणाला बरं का परोपकारी जीवन जगणारा असून सुद्धा त्याला संतती झाली नाही, आणि म्हणून जरा ब्राह्मण दुःखी आहे. ब्राह्मणाला ते काही विशेष वाटत नव्हतं, कारण ज्ञान मार्गामध्ये भक्ती मार्गामध्ये असल्यामुळे. पण त्याचा परिणाम त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीला दुःख देणारी ही बाब होती. मनाला कुठेतरी पीडा आणि त्यांच्या होत होती. ब्राह्मणी जी होती मग ती साधी स्त्री असो, उच्च वर्णाची असो, नीच वर्णाची असो, मध्यम वर्णाची असो, कोणी का असेना, राक्षसीन जरी असली तरी आणि ती स्त्रीच आहे. संतती नसल्याचं अंतःकरणातलं दुःख, पीडा आणि तिला सतत जाणवत होती. समाजामध्ये चर्चा होत होती, टोमणे मारणारे टोमणे मारत होते. त्यामुळे आणि कुठेतरी हृदयाला आणि ते शब्द सुईसारखे बोचत होते.
पीडा झाल्यामुळे लोकांचं बोलणं आणि ते ऐकल्यामुळे ते कसं तरी सहन करावं लागतंय आणि म्हणून पुत्रप्राप्ती करता ती सारखी तडमडत होती. काय करावं काही सुचेना. पती राजा चांगला होता, वारंवार तिची मनधरणी करत होता, पण किती समजावून सांगितलं तरी मात्र आता आणि तिथे तिच्या ठिकाणी जे दुःख आहे आणि ते दुःख जात नव्हते. अनेक प्रयत्न केले, उपचार केले, परंतु आणि आपल्या जीवनामध्ये आता फल निर्माण होत नाही आणि म्हणून अतीव दुःखी असलेली आणि ती सुदेहा तिनं एक दिवस आपल्या पतिराजाच्या जवळ आली आणि सांगितलं, स्वामी मी तुम्हाला बाळ देण्याकरिता आणि परिपूर्ण नाही, म्हणून माझी अशी इच्छा आहे की तुम्ही आता एक काम करा. बोल ग, काय करू? हे बघा, माझी लहान बहीण आहे, अजून तिचं लग्न झालं नाही. मी तुम्हाला प्रार्थना करते, माझी ग्रीष्मा नावाची बहीण आहे ना, हिच्यासोबत तुम्ही लग्न करा. हिच्याशी लग्न केलं ना, मी जरी तुम्हाला बाळ नाही देऊ शकले तर माझी जी बहीण आहे आणि ते ग्रीष्मा, तिच्या सोबत तुम्ही लग्न केलं ना की मग आणि तुम्हाला माझ्या बहिणीपासून बाळ जन्माला येईल, तुम्हाला पिता होता येईल. ब्राह्मण म्हणू लागला, अगं तू माझ्यावर प्रेम करते, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो, आणि असं असताना आपल्या दोघांच्या प्रेमात तिसऱ्यानं येणं आणि केवढी दुःखा दुःखदायक आणि ही बाब आहे. अगं तुझी जरी बहीण असली पण लग्न होता बरोबर आणि तुझा जो अधिकार आहे आणि तो अधिकार त्या ग्रीष्मेला प्राप्त होईल आणि तिला मोठा अधिकार प्राप्त झाल्यामुळे यदा कदाचित जर तिनं बाळाला जन्माला घातलं तर तू बाळाला जन्माला न घालल्यामुळे आणि जगात आणि घरात तुझी मानाची उंची कमी होईल ग, नको ग करू हे. ग्रीष्मा म्हटली, नाही नाही, तुम्हाला आणि माझं ऐकावं लागणार आहे. अगं म्हटले, पण तुझे आई बाबा, तुझी बहीण ह्या गोष्टी मान्य कशा करतील ग? तेव्हा तिनं सांगितलं आई बाबाला आणि समजावून सांगण्याची जबाबदारी आणि ही माझ्यावर आहे, आणि म्हणून तुम्ही त्याबद्दल चिंता करू नका. एक दिवस आई बाबाच्या जवळ आली, आपलं जे रडगाण आहे ते सांगितलं आणि आपलं जे दुःख आहे ते दुःख आता पतिराजा आणि या पतिराजाच्या मनातले भाव जन्मदातीला सांगितले, बाबांना सांगितले, आई बाबा ही माझी ताई माझ्या घरात मला सवत म्हणून द्याल का?
सा रे ग प द सा सा.
बोलत असताना तिच्या हृदयाला पीडा होते,
आ
कारण तिला स्वतःच प्रेम
आ
बहिणीला अर्पण करायचंय.
आ
आपली जी छाती आहे त्याच्यावरती दगड ठेवला भला मोठा
आ
आणि सांगितलं, ग्रीष्मा या तुझ्या बहिणीचं ऐक, लग्न कर.
आ आ
आणि तिने लग्न केलं. लहान बहीण मोठ्या बहिणीला सवत म्हणून आली. सवतीचं दुःख भयंकर आहे आणि या सवतीच्या दुःखाची पीडा आज आणि सुदेहा आणि ती अनुभवायला लागले. आज आजची जी रात्र आहे ती रात्र तिला हृदयाला हेलकाव्या घालणारी होती. डोळ्यामधून अश्रूच्या धारा गळत होत्या आणि ग्रीष्मा जी आहे त्या ग्रीष्मेनं आपल्या पती राजाला सर्वस्व समर्पण केलं. आणि बघा योग असा चांगला की त्याच रात्रीला ब्राह्मणानं गर्भाधान संस्कार ग्रीष्मेच्या ठिकाणी करता बरोबर जी ग्रीष्मा आहे आणि ती गर्भवती झाली. आणि ती गर्भवती झाल्याबरोबर आता सुदेहाचं जे प्रेम आहे त्या प्रेमामध्ये, ब्राह्मणाच्या प्रेमामध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडला.
आता तिला पतीचं प्रेम परिपूर्ण मिळेनाशी अवस्था झाली. घरातले, गावातले, सगळे वाड्यातले ग्रीष्मेलाच किंमत देऊ लागले, मान देऊ लागले. आणि तेव्हा सुदेहा बहीण चांगली होती, पण आणि समाजानं पीडा दिल्यामुळे तिच्या अंगाचा तीड पापड झाला. आणि योगा योगानं सु आता ग्रीष्मा तिने एका सुंदर बाळाला जन्माला घातलं. सुदेहा बहीण चांगल्या घराण्यातली असल्यामुळे आणि शंकराची उपासना करणारी होती. ती रोज काय करत होती माहित आहे? त्या आणि पर्वताच्या पायथ्याशी एक सरोवर होतं पवित्र, त्या सरोवरामध्ये स्नान करून आणि सरोवरातले वाळू काढून आणि त्याच्यापासनं आणि ती अत्यंत तेजपुंज भगवंताची आणि पिंड तयार करून महादेवाची पूजा अर्चा करणारी ग्रीष्मा. मुळापासूनच देवावर प्रेम, भक्त भक्ती होती. एकशे आठ लिंग पार्थिव लिंग तयार करायची आणि त्या सरोवरामध्ये सोडून द्यायची पूजा झाली की असा तिचा नित्य नेम. ती एकशे आठ लिंग तयार केले आणि त्यांची पूजा झाली, सरोवरात सोडले का मग अन्न पाणी ग्रहण करत होती. आणि अशा तिचा नित्य नेम रोज होता. एक दिवस आता घरामध्ये तिचं बाळ झोपलेलं आहे पाळण्यात. सुदेहाला तिचा मत्सर इतका वाढला, बहिणीचा इतका वाढला, मला झालं मला झालं नाही आणि हिला झालं, हिला एवढी मोठी किंमत, म्हणून आता हिलाही नको, ही सुद्धा आपल्यासारखीच व्हायला पाहिजे. आणि म्हणून महाराज एक दिवशी पाळण्यामध्ये आणि त्या ग्रीष्मेचं बाळ झोपलं असताना आणि ती सुदेहा गेली, धारदार शस्त्र घेतलं आणि त्या शस्त्राच्या द्वारे आणि त्या छोट्या बाळकाचे तिनं तुकडे तुकडे केले. छोट्या बाळाचे तुकडे केले आणि त्या बालकाला ज्या सरोवरामध्ये ग्रीष्मा आणि लिंग पिंड आणि समर्पण करत होती त्याच सरोवरामध्ये टाकून दिलं.
आणि इकडे मात्र आता घरातल्या लोकांना बातमी कळाली. ब्राह्मणाचे आई वडील उठले, म्हातारे, त्यांनी पाहिलं आपलं आणि जे घर आहे त्या घरामध्ये आणि आज काहीतरी विचित्र प्रकार घडलेला दिसतो. आणि म्हणून ग्रीष्मा तेही उठलीच. आता आई उठल्याच्या नंतर पहिल्यांदा कुठं जाते? बाळाच्या जवळ. ग्रीष्मा उठल्या बरोबर आणि आपल्या पाळण्यात झोपलेल्या बाळाच्या जवळ गेले. बाळ दिसत नाही पण रक्ताचे थेंब पडलेले दिसले आणि तिनं आक्रंद केला, रडू लागले, दुःख करू लागले. बाळ कुठे गेलं, बाळ कुठे गेलं? सगळं घर रडायला लागलं. पण तिला लक्षात आलं, भगवान भोलेनाथाची पूजा आपण करतो ना, ती पूजा आणि ती आपण नित्यानं केली पाहिजे. म्हणून जरी तिला एवढं संकट आलेलं असलं, बाळाचा तपास नाही, तिनं नित्याची पूजा घेतली आणि त्या सरोवरावरती एकशे आठ शिवलिंग तयार केले, पूजा अर्चा केली, भगवान शंकराला समर्पण केलं, पाण्यामध्ये जळते दिवे सोडले आणि आता नेत्रकमलातून अश्रू ढाळत बसले. त्या देवपूजेनं शंकर तिच्यावर प्रसन्न झाले आणि ज्या सरोवरात शिवलिंग सोडत होती त्याच सरोवरातून त्या बालकाचे जे तुकडे आहे ते भगवंताच्या कृपेनं एक झाले आणि त्या बालकाला भगवान सांब सदाशिव जिवंत करून आणि त्या ठिकाणी प्रगट झाले. बोलिये पार्वती
पते हर हर महादेव.
आणि भगवान सांब सदाशिव त्या बालकाला तिच्या जवळ देत म्हणू लागले, ग्रीष्मा अगं तुझ्या बाळाला घे ग. ग्रीष्मेला फार आनंद झाला. केलेल्या साधनेचं फल तिला मिळालं. केलेली सेवा कधीच वाया जात नाही. ती ग्रीष्मा त्यावेळेला भगवान भोलेनाथ म्हणू लागले, अगं तुझी बहीण तू जिला चांगली म्हणते आणि तिनंच तुझ्या बाळाचा वध केलाय ग, मारलंय त्याला. सांग तिचं वाटोळ करायचं का? ग्रीष्मेनं सांगितलं, देवा नाही नाही, काही झालं तरी ती माझी बहीण आहे, तिचं वाईट होऊच नाही, हिला संत म्हणावं.
पण ती म्हणाली, देवा माझ्याकरता आणि तुम्ही इथे प्रगट झालात ना, म्हणून माझं नाव आणि तुमच्या लिंगाला निर्माण व्हावं. जेव्हा जेव्हा लोक तुमची पूजा करायला येतील त्या नावाच्या बरोबर माझ्या नावाचा उच्चार आणि जगतामध्ये केला गेला पाहिजे, आणि म्हणून तुम्ही माझ्यासाठी इथे लिंग रूपानं प्रगट व्हा. तेव्हा भगवान म्हणाले ठीक आहे. मग तिचंच नाव घेत आणि भगवान त्या ठिकाणी घृष्णेश्वर या लिंग स्वरूपानं आणि प्रगट झाले. हे ज्योतिर्लिंग जे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात संभाजीनगर जिल्हा, बादने म्हणायचं, बाद करा त्याला आता, बाद. संभाजीनगरामध्ये बरं का वेरूळ जे आहे आणि त्या वेरूळला भगवान महादेवाचं हे दिव्य ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर. जवळ आहे आपल्या, काही जास्त लांब नाही आहे. डबा घेऊन गेले तरी चालतं जेवायला, बरं का. अशा रीतीनं आणि भगवान सांब सदाशिवाची दिव्य मनोज्ञ कथा लीला आणि आपण या ठिकाणी श्रवण केली. कथेमध्ये पुष्कळ आणि विषय भरपूर आहेत बरं का. देवाला आवडणारं व्रत शिवरात्री व्रत आहे ते, आणि शिवलीलामृत जे आहे त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे काही अध्याय शिवलीलामृताचे की हरिण आणि त्या हरिणानं म्हणजे व्याध हरणाची शिकार करायला आलता, त्या व्याधानं कळत न कळत भगवंताच्या डोक्यावर आणि वेलाची पानं टाकली. त्याला देव माहीत नाही, जो मांस खाणार आहे आणि त्याला काय करणार भिल्लाला, पण न कळत त्याच्या पिशवीतलं पाणी पडत होतं. रात्रभर शिवरात्रीला देवाच्या अंगावर अभिषेक होत होता. बोलणार हरिण त्या ठिकाणी आलं आणि त्या माध्यमातून त्याचा उद्धार होतो. अशी भगवान शंकराची दिव्य कथा होती, गरिबीची होती म्हणून. आणि त्याची आई त्याला पाण्यामध्ये मीठ आणि ज्वारीचं पीठ घालून दूध प्यायला देत होती. तो म्हटला, आई हे दूध नको मला, मामाच्या घरी जे दूध पिलं ते दूध पाहिजे, साखर घातलेलं पाहिजे. आईच्या नेत्रातून अश्रू व्हायला लागले. आई म्हटली, अरे अरे या दुधाची काय रे तू मागणी करतोस? भगवान शंकराची पूजा केली ना तर देव याच्यापेक्षा कितीतरी चांगलं दूध देईल. त्यानं शंकराची उपासना केली तर उपमन्यूला आणि दुधाचा समुद्र क्षीरसागर भगवंतानं समर्पण केला. असं हे शिवपुराण.
शिलादमणीचा मुलगा नंदी आणि त्यानं भगवान परमात्म्याची आराधना केली तर देवाच्या समीपच राहण्याची कायम स्वरूप आणि प्राप्ती त्याला या जगामध्ये आणि झाली की ज्या नंदीचं दर्शन घेतल्याशिवाय तुम्हाला शंकराच्या दर्शनाचं फल मिळत नाही. आणि म्हणून ही कथा जीवाचं पाप घालवून जीवाला पुण्य पदार्पण करणारी आहे. आज ही कथा आपल्या खिरोदा नगरीमध्ये आणि या ठिकाणी हा संपूर्ण चौधरी वाडा नाही का, आणि या चौधरी वाड्यामध्ये सप्ताह जो आहे या सप्ताहाचं आयोजन आणि ज्यांनी केलं ते सप्ताहाचे आयोजक मी वारंवार आणि आपल्याला सूचना करत आलो की सप्ताहाकरता खिरोदा गावातील आणि सर्व तरुण मंडळ अर्थात इथे आणि असलेलं नवशक्ती तरुण मित्र मंडळ यांच्यातर्फे आयोजित ही कथा आणि या कथेमध्ये यजमान पद ज्यांनी घेतलं बरं का, वैकुंठवासी प्रेमचंद रामकृष्णा चौधरी यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताला साधत आणि या ठिकाणी आमचे अनुपम जगन्नाथ चौधरी यांनी आणि कथेसाठी चांगल्याच पद्धतीचं योगदान आणि आपल्या या कार्यक्रमामध्ये दिलेलं आहे. तेव्हा सगळ्यात अगोदर सप्ताह बसवायचा असा विचार ज्यांच्या मनात आला असेल त्यांच्याकरता टाळ्यांचा कडकडाट. कारण ही सुबुद्धी आपल्याला लाभली, आपल्या वाड्यामध्ये कथा घडावी, कथा व्हावी, आयोजन व्हावं आणि म्हणून या सदहेतूच्या द्वारे आपण मिटिंगा भरवल्या नाही का. आणि त्या निमित्तानं आणि इथे आपल्या खिरोदा गावात हा सप्ताह संपन्न झाला.